अ, नाना, काय सांगाल, अ, कसं वातावरण आहे सध्या आपल्या निवडणुकीच्या धर्तीवर? सध्या आपल्या भिवंडी LOKSABHA मतदारसंघाचे उमेदवार सुरेश टावरे आपल्या आघाडीचे उमेदवार आहे, त्यांच्या प्रचाराच्या संदर्भात काय बोलाल तुम्ही?
निवडणुकीच्या धर्तीवर सांगायचं तर केवळ भिवंडी LOKSABHA मतदारसंघच नव्हे, संपूर्ण देशामध्ये आता एक परिवर्तनाची लाट मोठ्या प्रमाणात निर्माण झालेली आहे. पाच वर्षामध्ये ज्या विद्यमान सरकारने, मोदीजी साहेबांच्या सरकारने, त्यांच्या टीमने एकंदरीत जो कारभार केला देशाच्या सं संदर्भामध्ये तो अतिशय निराशजनक झालेला आहे. ह्या देशामध्ये काँग्रेसने देश स्वातंत्र्य झाल्यापासून चौदा सालापर्यंत जेव्हा काँग्रेस सत्तेत होती ते ह्या देशाला गतवैभव प्राप्त करून दिलं. जगामध्ये हा भारत देश एक सन्मानाने त्या देशाकडे पाहिलं गेलं, अशा प्रकारचा बलशाली बलवान भारत देश बनवला. परंतु ह्या मोदी साहेबांच्या कारकिर्दीमध्ये चार साडेचार पाच वर्षामध्ये देशाची सर्व प्रतिष्ठा लयाला गेलेली आहे. सर्व देशामध्ये, सर्व जगामध्ये भारताकडे एक वेगळ्या दृष्टिकोनातून आता पाहिलं जात आहे. प्रगत राष्ट्र म्हणून जो भा भारत उदयास आला होता, त्या भारत देशाची आज परिस्थिती आर्थिकदृष्ट्या खूप विकलांग झाली. ब्याऐंशी लाख कोटीचं कर्ज ह्या भारत देशावर झालेलं आहे. जेव्हा चौदा साली सत्ता घेतली ते एकेचाळीस लाख कोटीचं कर्ज होतं. पाच वर्षामध्ये जर एवढं कर्ज घेतलं तर विकास कुठे गेला? विकास अजिबातच दिसून येत नाही. अनेक अनाभाका आश्वासनं दिली गेली शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये, नोकऱ्यांच्या संदर्भामध्ये, महागाईच्या संदर्भामध्ये आणि देशाच्या संरक्षणाच्या संदर्भामध्ये. उपेक्षित वर्ग संपूर्णपणे उपेक्षित राहिलेला आहे. मागासवर्गीयांना कुठला न्याय मिळत नाही. या उपर ह्या सरकारचा जो मूळ गाभा आहे विचाराचा, वैचारिक, तो जातीवादाचा, धर्मवादाचा दिसून येतो. कारण का त्यांचा मूळ उद्देश वाटतो का ज्या महामानवाने बाबासाहेब आंबेडकरांनी ह्या देशाला जे संविधान दिलं, अजरामर असं संविधान, त्या संविधानाची जगात स्तुती झाली, ते संविधान बदलण्याचा यांचा कुटील डाव चालून चालू आहे असं वाटतं. कारण का आता परत जर सत्ता दिली तर या देशामध्ये मला नाही वाटत संविधान ठेवतील. कारण का संविधानाच्या माध्यमातून या देशामध्ये लोकशाही आणि समाजवाद रुजवला गेला आहे, पोचला गेला आहे आणि चांगल्या प्रकारचं स लोकशाहीच्या माध्यमातून या देशातलं काम झालेलं आहे. ते आता काही दिसून येत नाही. लोक निराश झालेली आहेत. निराशेच्या गर्तेमध्ये सापडलेला हा देश परिवर्तनाच्या दिशेने चाललेला आहे. भिवंडी LOKSABHA मतदारसंघामध्ये सुरेशजी टावरे साहेबांना काँग्रेसने उमेदवारी दिलेली आहे. पूर्वी ते एकदा या मतदारसंघातून निवडून गेले तेव्हाची त्यांची कारकीर्द बघा आणि निवडून गेलेल्या खासदारांची आता कारकीर्द बघा. तुलनात्मकदृष्ट्या जर विचार केला तर सामान्य जनता हेच म्हणते का आता टावरे साहेबांशिवाय पर्याय नाही आणि त्यांनाच निवडून दिला पाहिजे. सर्वांना बरोबर घेऊन जाणारा मनमिळाऊ, मन मोकळ्या मनाचा आणि निर्मळ स्वभावाचा हा एक उमेदवार दिलेला आहे. त्याला प्रचंड प्रमाणामध्ये निवडून देण्यासाठी सगळ्यांचा हातभार ला लागणार आहे. अशा प्रकारचं हे काम ह्या भिवंडी LOKSABHA मतदारसंघामध्ये मी फिरत असताना मला माझ्या निदर्शनास आले, लोकांच्यामध्ये उत्साह आहे. ज्याप्रमाणे चौदा सालामध्ये एक मोदींची लाट आली होती, तर ती लाट आता ह्या स सरकारच्या माध्यमातून ती ओटीला लागली आणि ओटीच्या माध्यमातून तो पूर्वीचा सगळा गाळ कचरा बिचरा सगळा जो आहे तो आता परत निघून जाणार आहे आणि परत या देशाला उभारी देण्यासाठी ध धर्मनिरपेक्ष अशी सत्ता काँग्रेस आघाडीच्या माध्यमातून येईल. प पंतप्रधान राहुलजी गांधी होतील का शरदजी पवार होतील तो भाग वेगळा, पण आज देशवासियांना परिवर्तनाचीच जास्ती गरज आहे आणि त्याप्रमाणेच ह्या देशामध्ये आणि ह्या राज्यामध्ये आणि ह्या मतदारसंघामध्ये लोकांचा कल मला दिसून येतो.
आणि मागील ज्यावेळेस आपण म्हणतो की मोदी सरकारने दोन हजार चौदाला जी आश्वासनं दिली ती नोटाब किंवा नंतर ज्यांनी ते नोटाबंदी, जी एस टीसारखे जे काही उपक्रम राबवले किंवा हे काय लोकांवर लादल्या गोष्टी, याच्यात काय तथ्य आहे, कसं वाटतंय तुम्हाला?
नाही, नोटाबंदीचा निर्णय घेतला गेला, काय गरज नव्हती असं अचानक एक तर रिझर्व्ह बँकेला अंधारात ठेवलं, त्याच्यामध्ये आर्थिक अर्थ मंत्रालयाला अंधारात ठेवलं. मन म मोदी साहेबांनी अगदी मनमानीप्रमाणे हा नोटाबंदीचा रात्री बारा वाजता निर्णय घेतला गेला आणि त्या निर्णयाच्या माध्यमातून घेताना सांगितलं की तुम्ही फक्त एक आठ दिवस पंधरा दिवस थांबा, याचे तुम्हाला चांगले परिणाम दिसून येतील. पण झालं उलट, या नोटाबंदीच्या माध्यमातून अनेक छोटे मोठे उद्योगधंदे बंद झाले. ह्या साडेचार वर्षामध्ये जवळजवळ साडेचार कोटी लोकांच्या नोकऱ्या गेल्या, छोटे मोठे उद्योग बंद झाले आणि सर्व स्तरावरती ह्या नोटांच्या माध्यमातून फार अगदी निराशेचं वातावरण निर्माण झालं. आणि त्याच्या जोडीला त्यांनी तो जी एस टीचा कायदा आणला. त्या उत्पादनावरती त्यांनी तो उत्पादन कर लावण्याचा जो एक कायदा निर्माण केला, तो कायदा म्हणजे अगदी व्यापाऱ्यांचं कंबरडं त्याच्यामध्ये मोडून गेलं आहे. अशा ह्या निर्णयांच्यामुळं, मोदी साहेबांच्या निर्णयांच्यामुळं ह्या गोष्टीमध्ये देश आपला पाठीमागं गेला. जो साठ वर्षाच्या काँग्रेसच्या कारकिर्दीमध्ये वैभवशाली संपन्न सु हा देश म्हणून, सुजलाम सुफलाम देश म्हणून भारत देश होता, त्या देशाला ह्या साठ वर्षाची कारकीर्द संपूर्ण धुळी धुळीला मिळवून पन्नास वर्षांनी देश हा मोदी साहेबांच्या कारकिर्दीमध्ये पाठीमागे गेला. आणि आताच जर मोदी साहेबांना जर तुम्ही जर आता आपण सगळ्यांनी मिळून मोदी साहेबांना आराम द्यायची गरज आहे. आता त्यांनी केलं एवढं बस झालं. जर त्यांना आता जर आराम दिला नाही आणि तुमच्या आमच्या दुर्दैवाने परत जर मोदी सरकार आलं तर या देशातलं संविधान बदललं जाईल, या देशातलं सामान्य माणसांचं जीणं हराम केलं जाईल, गरिबांनी या देशात जगायचंच नाही का अशा प्रकारचा मोठा पेच या देशामध्ये निर्माण होईल. आणि मग श्रीमंताच्या आणि मोठ्या मोठ्या लोकांच्या पाठीशी असणारे मोदी मोठ्यांना मोठेच करीत जातील आणि छोट्यांनी गरीबच व्हा अशा प्रकारचा कार्यक्रम राबवला जाईल.
आणि नाना, आता नुकताच जो काय पुलवामा हल्ला झाला, या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर काही ठिकाणी अनेक तर्कवितर्क चर्चा केल्या जातात. आपण काय बोलू शकता ह्या हल्ल्याच्या संदर्भात? हा काय षडयंत्र होता की राज ठाकरे म्हणाले की मी कल्याणच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भात त्यावेळेस मी म्हणालो होतो की हे ज्यावेळेस निवडणूक येईल त्यावेळेस अशाच प्रकारचे कट कारस्थान करतील, याबाबत काय बोलू इच्छित?
नाही, याबाबत मला असं वाटतं की ज्या वेळेला यू पी एचं सरकार होतं, काँग्रेस आघाडीचं सरकार होतं, त्यावेळेला असे काही हल्ले दहशतीचे झाले. त्यावेळेला मोदी साहेब स्वतः म्हणायचे हे आर डी एक्स आणि हे ते दहशतवादी येतात कसे, ज्या तुमच्या बाउंड्रीज आहेत देशाच्या त्या जर तुमच्या शासनाच्या ताब्यात आहेत, हे लोक येतात कसे, हे आर डी एक्स येतं कसं, हे जर माझ्या ताब्यात आला, देश जर माझ्या ताब्यात दिला तर ह्या सगळ्या लोकांना मी वटणीवर येईन. अशा प्रकारची भूमिका जर आमचा हे देशाचा एक मारला तर त्यांचे दहा मारायची धमक आम्ही ठेवू. मग आता मोदी मोदी साहेबांना लोक विचारायला लागली का हे चाळीस लोक पुलवामामध्ये मारले गेले, आमचे जवान चाळीस बेचाळीस मारले, मग याच्यासाठी आर डी एक्स आला कुठं? आणि तुमचे काय सरहद्दीवरचे तुमचे सगळे झोपलेले आहेत का, तुमच्या असं सगळे आलं कसं हे? आणि तुम्ही स्वतःला एक म्हणून घेतलेलं आहे चौकीदार चौकीदार चौकीदार. चौकीदार काय झोपला होता का? चौकीदारांनी काय केलं? ही सगळी तुमची नैतिक जबाबदारी तुम्ही झटकून टाकलेली आणि देशापुढं असे प्रसंग निर्माण झालेले असताना तुम्ही काही करीत नाही. विकासाच्या नाव नावाचा बोंब बोंबा बोंब चाललेले आणि नुस चुकीच्या विषयांकडे लोकांचं लक्ष केंद्रित करायचं आणि आपलं अपयश झाकून ठेवणं हाच तुमचा सध्याचा कार्यक्रम आहे.
आणि अशाच बाबतीत ह्या घटनेबाबत काही लोकांनी प्रश्न केले की विचारले की बाबा हे आम्हाला तुम्ही दाखवा हे घडलं ते, मग त्यानंतर म्हणतात देशद्रोह, हे काय, हा विषय काय?
नाही नाही, लोकांचं म्हणणं जेवढंच होतं का तुम्ही ते दाखव, तुम्ही हवाई हल्ला केला आणि त्याच्यामध्ये हवाई हल्ल्यामध्ये अडीचशे ते अडीचशे तीनशे लोक मारली गेली, मग त्यांच्या बॉड्या दाखवा, त्यांचा प्रूफ दाखवा. तर मोदी सरकारच्या माध्यमातून तशा प्रकारची कुठलीही माहिती दिली जात नाही. फक्त अडीचशे तीनशे लोक मारले गेले हे कोण म्हणतंय? अमित अमित शहा सांगतायत अडीचशे तीनशे अडीचशे तीनशे लोक मारले ती मोजायला का अमित शहा तिकडे गेले होते का? लष्कराचे प्रमुखांनी स्पष्टपणे सांगितलं की या संदर्भामध्ये अडीचशे मारले, तीनशे मारले, दोनशे मारले हा आकडा आम्ही सिद्ध करू शकत नाही आणि हे आम्ही सांगू शकत नाही. मग अमित शहा कसं सांगता? अमित शहा कोण? अमित शहा लष्कर लष्कर प्रमुख आहेत का? का या शासनाचे प्रमुख आहेत का? नको त्या लोकांची ह्या मोदी सरकारच्या स- सत्तेमध्ये लुडबुड चालली आहे. ह्या लुडबुडीमुळं देशाच्या स्वातंत्र्याला आता मोठ्या प्रमाणामध्ये धोका निर्माण झालेला आहे. आणि लोकशाहीचा हा देश, समाजवादाचा हा देश, शाहू फुले आंबेडकरांनी प्रस्थापित केलेली लोकशाही आणि समाजवाद तो काँग्रेसच्या राज्यात टिकवला, फोफवला गेला, तो ह्या मोदी साहेबांच्या राज्यामध्ये ह्या लोकशाहीचा गळा घोटला जातोय. साम्राज्यवाद या ठिकाणी आणि समाजवादाच्या या ठिकाणी फार अडचणी निर्माण केलेल्या आहेत या मोदी सरकारच्या माध्यमातून. आणि मग आता आयत्या वेळेला त्यांना परत तो राम मंदिराचा मुद्दा आठवला, रामाचं मंदिर. अरे राम पाहिजे कशाला? रामाच्याबद्दल सगळ्या हिंदूंना, तमाम हिंदूंना प्रभू रामचंद्राबद्दल एक पत्नी एक वचनी रामाबद्दल सार्थ अभिमान आहे. आजच्या परिस्थितीमध्ये रामाच्याबद्दल तुम्ही विचार करा तर लोकांना रिकाम्या पोटाला भाकरीच्या रूपाने राम पाहिजे, मोकळ्या हातांना कामाच्या रूपाने राम पाहिजे. तसा राम तुम्ही निर्माण करा ना. यांच्या मना मनामध्ये आणि यांच्या तोंडामध्ये राम राम जो आहे तो तो राम प्रभू रामचंद्र नाही तर यांच्या मनामध्ये आहे तो गांधीजी हत्या करणारा नथुराम आहे, अशी माझी स्पष्ट भूमिका आहे.
नक्कीच या ठिकाणी नानांनी आपलं मत व्यक्त केलं आहे की अ, ज्याप्रमाणे अ, मोदी सरकारने आश्वासनं दिली होती दोन हजार चौदाच्या निवडणुकीच्या पूर्वी, पण ती आश्वासनं कुठल्याही प्रकारची पूर्तता झालेली नसल्याचे चित्र आपण बघत आहोत. आणि पुन्हा जर ह्या सत स- सरकारला आपण सत्तेवर आणलं तर आपला देश लयाला गेल्याशिवाय राहणार नाही. म्हणून जनतेने सावध होऊन यावर्षी योग्य निर्णय घेऊन योग्यप्रमाणे योग्य सरकारला, योग्य व्यक्तीला निवडून आपलं मत देऊन आपला सा आपल्याला ज्या गोष्टीची आवश्यकता आहे की आपल्याला ज्या गोष्टी साध्य करायच्या आहेत त्याचा विचार करून आपण यावेळेस मतदान केलं पाहिजे, अशा प्रकारचं मत त्यांनी आपल्याशी बोलताना व्यक्त केलेलं आहे. मी उमेश जाधव, बाळकडू टीव्ही मराठीसाठी, कल्याण.
ओके.
ओके, मस्त.